काहीच दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ प्रसारित केला होता. निवडणुका संपल्या आणि पदभार सांभाळलाही नाही की तेच निवडून आलेले नगराध्यक्ष असो किंवा नगरसेवक असो, यांनी हातात झाडू घेऊन स्वच्छतेला आणि विकास कामाला सुरुवात केली. आणि आपण त्याच व्हिडिओमध्ये एक आवाहनही केलं होतं की पुसदमधले जे निवडून आलेले नगराध्यक्षपदाचे उमेदवार असो किंवा नगरसेवक पदाचे उमेदवार असो, यांनीही स्वच्छता मोहीम असो किंवा विकास कामासंबंधी पाठपुरावा करावा किंवा स्वच्छतेसाठी स्वतः हातात झाडू घेऊन समोर यावे. आणि त्याच माझ्या शब्दाला प्रतिसाद देत pusad शहरामधले जे विविध नगरसेवक आहे हे चक्क रस्त्यावर उतरले आणि विकास कामाला लागले सुद्धा. स्वच्छता असो, नालेसफाई असो, रस्ता डागडुजीकरण असो, असे विविध कामं घेऊन आम्हीही विकास कामासाठी तयार आहे अशी भूमिका दाखवत त्यांनी एक सकारात्मक पाऊल उचलले असल्याचे आम्हाला दिसलेले आहे. आणि त्याचमुळे एक आभार म्हणून माझ्या शब्दाला तुम्ही एवढा चांगला प्रतिसाद दिला म्हणून तुमचे आभार मानण्यासाठी आपण एक हा व्हिडिओ आणत आहे. आशा करतो 5 वर्षामध्ये आणखीही चांगले तुम्ही विकास काम कराल, जनतेसाठी अभिप्रेत असलेलं जे राजकारण आहे ते कराल. धन्यवाद.